सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याची इच्छा असते की आपल्या घरात स्वामींची छोटी का असेना पण एक सुंदर अशी मूर्ती असायला हवी. मूर्ती म्हणजे साक्षात स्वामींचे अधिष्ठान आपल्या घरात असते. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी फोटोची मनोभावे सेवा करावी, पण आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे असते. ज्यांना स्वामींच्या मूर्तीची घरात स्थापना करायची असेल त्यांनी पुढील प्रमाणे करावी. मूर्तीची स्थापना शक्यतो गुरुवारच्या दिवशी करावी. मूर्तीची प्रार्थना कशी करावी? सर्वात प्रथम नवीन मूर्ती स्वच्छ करून एका स्वच्छ आसनावर ठेवावी व अगरबत्ती लावून घ्यावी. हातात पळीभर पाणी घेऊन त्यात दोन दाणे अक्षता टाकून स्वामींना पुढील प्रमाणे विनंती करावी. आज गुरुवार रोजी मी म्हणजे आपले संपूर्ण नाव बोलावे. आपल्या या घरात स्वामी आपली प्राणप्रतिष्ठा करीत आहे. या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा व कुलदेवी, कुलदैव तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करवून घ्या. तसेच माझी व माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, पारमार्थिक आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपा दृष्टी स सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. एवढे बोलून हातातील पाणी तामणात सोडून नमस्कार करावा. अभिषेक कसा करावा? एका स्वच्छ तामणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवावी. मूर्तीला अष्टगंध लावावा. अक्षता वाहून दीप दीपाने ओवाळावे. त्यानंतर पळीने किंवा गळकीच्या गाईच्या दुधाच्या किंवा स्वच्छ पाण्याचा अभिषेक करावा. जर पाण्याचा अभिषेक करत असाल तर त्यात थोडे हिना, अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून त्या पाण्याने अभिषेक करावा. लक्षात असू द्या, अभिषेक करताना दुधाची किंवा पाण्याची संततधार स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवावी. त्यानंतर कुठले मंत्र व स्तोत्र म्हणावे? सर्वात प्रथम स्वामी स्तवनाचे वाचन करावे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करावा. नंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणावे. त्यानंतर अकरा वेळा पुरुष सूक्त म्हणावे. पवमान सूक्त एक वेळा म्हणावे. श्री सूक्त सोळा वेळा म्हणावे व सर्वात शेवटी सिद्धमंगल स्तोत्र अकरा वेळा म्हणावे. हे सर्व मंत्र व स्तोत्र म्हणत असताना स्वामींच्या मूर्तीवर पळीने अभिषेक करत राहायचा आहे. सर्व पठण झाल्यावर स्वामींची मूर्ती शुद्ध पाण्याने स्वच्छ करून स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी. मूर्ती कुठे ठेवावी? स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवावी, कारण स्वामी अवर्गातील देवत्व आहे. मूर्ती ठेवायच्या जागेवर आधी दोन दाणे अक्षता हातात घेऊन श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षताम समर्पयामी असे बोलून अक्षता त्या जागेवर ठेवून द्याव्या. पूजा कशी करावी? मूर्तीला स्वच्छ वस्त्रे परिधान करून स्वामींच्या हाताला व पायाला हिना अत्तर लावावे. मूर्तीवर उजव्या हाताची मधील तीन बोटे ठेवून सुप्रतिष्ठिमस्तु असे म्हणावे. त्यानंतर स्वामींना श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधकम विलेपनार्थे समर्पयामी असे बोलून अष्टगंध लावावा. त्यानंतर स्वामींना फुले, तुळशीपत्र किंवा बेलाचे पान वाहावे. हे वाहताना श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असे म्हणावे. त्यानंतर धूप ओवाळावा. धूप ओवाळताना वरील मंत्र बोलून धूपम आघ्रपयामी असे म्हणावे. तसेच दीप ओवाळताना वरील मंत्र म्हणून दीपम दर्शयामी असे बोलावे. नैवेद्य कसा दाखवावा? नैवेद्यामध्ये दूध, भात, बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, पंचामृत, गूळ, शेंगदाणे, खीर, फळे इत्यादींपैकी काहीही ठेवावे. नैवेद्य दाखवताना सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थांवर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर तुळशीचे पान पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. पाणी शिंपडताना सत्यंत वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीचे पान पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती तीन वेळा गायत्री मंत्र म्हणत फिरवावे. पुन्हा तेच तुळशीचे पान पाण्यात बुडवावे व पुढील मंत्र सहा वेळा म्हणून ते पान स्वामींना अर्पण करावे. मंत्र आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. कृती पुन्हा करून दुसरे पान देखील स्वामींना अर्पण करावे. त्यानंतर स्वामींची आरती करून प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. तर अशा प्रकारे स्वामींच्या मूर्तीची स्थापना आपण करावी व स्वामींची नित्यनियमाने मनोभावे सेवा करावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.